आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये Adivasi Vikas Vibhag Bharti Pariksha तयारीकरिता विद्यार्थी मित्रांना मदत व्हावी याकरिता आपण व्हिडिओ सिरीजची निर्मिती करणार आहोत. त्याकरिता आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये अत्यंत उपयुक्त अशी ही स्पर्धा परीक्षा, ज्यामध्ये आदिवासी विकास विभाग भरती ही सर्वीकडे लागली लागू होत आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अत्यावश्यक अशी माहिती ही व्यवस्थितरित्या अभ्यासण्याकरिता मदत व्हावी याकरिता या व्हिडिओ सिरीजची आपण निर्मिती करीत आहोत. त्याचबरोबर आपल्या बऱ्याच व्ह्युअर्सनी हा सुद्धा म्हणजे कमेंट केला होता की आदिवासी विकास विभाग परीक्षेमध्ये कशा पद्धतीने तयारी करावी किंवा त्यामधील काही महत्त्वपूर्ण बाबीवर नक्की तुम्ही व्हिडिओ शेअर करा. तर ती कमेंटसुद्धा फुलफिलफुल करण्याकरिता आपण हा व्हिडिओ निर्माण करीत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटनही क्लिक करून घ्या, कारण जसं जसं आपल्याला वेळ मिळत जाईल तसं तसं आपण या आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेकरिता अत्यंत आवश्यक असे व्हिडिओज हे नक्की शेअर करणार आहोत. तर त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थी मित्रांना या एक्झामची तयारी करी करायची आहे त्यांना कृपया करून या व्हिडिओ सिरीज तुम्ही नक्की शेअर करा. तर आपण आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेचा सुरुवातीला अभ्यासक्रम समजून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला कोणकोणते घटक अभ्यासायचे ते व्हिडिओ सिरीजमध्ये हे सुद्धा माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग परीक्षा ही वेगवेगळ्या पदाकरिता होत आहे. त्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असे दोन प्रकारे प्रामुख्याने गट पडत आहेत. त्यामध्ये शिक्षक कर्मचारी पदाकरिता जे विद्यार्थी फॉर्म अप्लाय करत आहेत त्यांना एस टी कॅटेगरी असणं आणि तिथले स्थानिक रहिवासी असणं, म्हणजे ज्या विभागातून तुम्ही फॉर्म फिलअप करत आहात, म्हणजे नागपूर विभागातून जर फॉर्म फिलअप करत असाल तर तुमचं स्थानिक रहिवासी तिथल्या पेसा क्षेत्रातील स्था ज्या जागेवर रिक्त जागा आहेत जे दाखवले त्यांनी त्या ठिकाणचं तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर ही महत्त्वपूर्ण तुमचा प्रश्न हा क्लिअर झाला असेल. त्यानंतर इतर जे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आहे त्यामध्ये मात्र त्यांनी अशा प्रकारची अट टाकलेली नाहीये की तुम्ही ह्याच कॅटेगरीचे वगैरे अप्लाय करू शकतात. तर त्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीच्या जागा ह्या अवेलेबल आहेत. जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर कृपया तुम्ही आदिवासी विकास विभागच्या महाट्रायबल ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तिथे तुमची जाहिरात पाहू शकता आणि त्या जाहिरात डाउनलोड करून घेऊन तुम्हाला जिथे अप्लाय करायचं आहे तिथे विचार करून अप्लाय नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण मुद्दा शेअर करायचा आहे, तो म्हणजे आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेद्वारे होणाऱ्या शिक्षकांना नॉर्मल जे शिक्षकांची पेमेंट असते त्याच्यापेक्षा एक ते दीड ते दोन हजार जवळपास पेमेंट ही जास्त असते. अर्थातच त्यांचा इरेस हा नेहमी जास्त राहणार इतर शिक्षकांच्या पगारीपेक्षा. तर तुम्हाला हे महत्त्वपूर्ण मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इतर पदाकरिता सुद्धा इतर जे नॉर्मल जे कर्मचाऱ्यांना पेमेंट मिळतो त्याच्यापेक्षा आदिवासी विकास विभागामध्ये हजार ते दोन हजार रुपयाचा फरक हा आढळणार आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांना इथे फॉर्म अप्लाय करायचा आहे त्यांनी नक्की अप्लाय करा. आणि अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही इथे सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला त्यांच्या मूळ निवासस्थानी राहावे लागते, त्यामुळे ज्यांची ही तयारी आहे त्यांनी हे फॉर्म भरण्याची म्हणजे प्रोसिजर चालू करा. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, Adivasi Vikas Vibhag Bharti परीक्षेचा अभ्यासक्रम काय असा बऱ्याच जणांचा प्रश्न होता, त्यावर आपण एक विस्तृत व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे. आपण थोडक्यामध्ये आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेकरिता तुम्ही कोणकोणता घटक अभ्यासायचा आहे याची माहिती घेऊया. तर आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण अशी पस्तीस मार्काची लेखी परीक्षा होणार आहे. पंधरा गुण तुमचे तुमच्या अनुभव प्रमाणपत्रावर आधारित असणार आहेत आणि पन्नास गुण तुमच्या शैक्षणिक पात्रतेवर अवलंबून असणार आहेत. त्यामुळे हे बाकीचे गुण तर तुमच्या हातात नाही राहिले, पस्तीस गुण जे आहेत म्हणजे लेखी परीक्षेचे, त्याची तुम्हाला तयारी करायची आहे. आणि त्याची तयारी करताना तुम्हाला खालील मुद्दे लक्षात ठेवायचे. सर्वात पहिला म्हणजे कल व बुद्धिमापन चाचणी यावर आधारित प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे आदिवासी संस्कृती याविषयीची विस्तृत माहिती तुम्हाला विचारली जाणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण गोष्ट ही येते की याची तयारी कशी करावी किंवा कल व बुद्धिमापन चाचणीमध्ये प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतील. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरिता तुम्ही कल व बुद्धिमापन चाचणीच्या संबंधी आपल्या प्लेलिस्टमध्ये जा आणि त्यामध्ये टेट एक्झाम शॉर्ट ट्रिक्स असा पण प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर ती तुम्ही नक्की पहा, कारण त्यामध्ये कल व बुद्धिमापन चाचणीचे खूप सारे प्रश्न आपण समाविष्ट केलेले आहेत आणि अगदी त्याच पॅटर्ननुसार तुम्हाला आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेमध्ये कल व बुद्धिमापन चाचणीमध्ये प्रश्न येणार. म्हणजेच घड्याळावर आधारित प्रश्न म्हणा, मग त्यामध्ये तुम्हाला कॅलेंडरवर आधारित प्रश्न म्हणा की या दिवशी हा वार असेल तर इतक्या दिवसानंतर कोणता वार येईल किंवा इतक्या दिवसापूर्वी कोणता वार होता, मग ही तारीख आज आहे तर इतक्या दिवसानंतर येणारी तारीख कोणती, असे प्रश्न येऊ शकतात. त्याचबरोबर घड्याळामध्ये समजा तास काटा आणि मिनिट काटा इतके इतके वाजता आहे तर त्यांच्यामध्ये किती अंतर होत आहे, त्यांच्यामध्ये शून्य अंश कोन किती वेळा निर्माण होतो, तुम्हाला दिलेला कालावधी असतो त्यामध्ये शोधायचा असतो. तर अशा प्रकारे प्रश्न कल व बुद्धिमापनमध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर घनसंख्या देऊन त्यांचं क्रममाला देऊ शकतात आणि त्यामध्ये येणारी पुढची संख्या विचारू शकतात किंवा गटात न बसणारी संख्या विचारू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला एक फिगर देऊन त्यामध्ये वेगवेगळ्या आकृत्या आकृतीमध्ये वेगवेगळी संख्या देऊन एक संख्येच्या ठिकाणी क्वेश्चन मार्क देऊन त्या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येईल हे सुद्धा विचारू शकतात. अशा प्रकारे त्याचबरोबर घन म्हणजे आपण ठोकळा वर आधारित सुद्धा प्रश्न विचारू शकतात. म्हणजे या ठोक समजा दोनच्या विरुद्ध कोणता अंक येईल, पाचच्या विरुद्ध कोणता अंक येईल, अशा स्वरूपाचे प्रश्न सुद्धा विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला असेही प्रश्न विचारले जाऊ शकतात की एखादी संख्या आहे, दोन संख्यांची बेरीज करून त्या ठिकाणी एक डॅश डॅश दोन ठिकाणी डॅश डॅश ठेवून खाली उत्तरात संख्या दिली जाऊ शकते आणि त्या जे रिकामी जागा आहे त्या ठिकाणी येणारी संख्या सारखी आहे तर ती कोणती आहे, अशा स्वरूपात म्हणजे खूप सारे पॅटर्न आहेत यामध्ये.
कल व बुद्धिमापन चाचणीमध्ये, तर अशा स्वरूपात प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. आणि तुम्हाला याची सबंध तयारी व्हावी याकरिता आपण रेग्युलरली दोन वेगवेगळे म्हणजे एपिसोड्स टाकणार आहोत, ज्यामध्ये कल व बुद्धिमापन चाचणीकरिता आपण एक एपिसोड टाकणार आहोत आणि दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेकरिता सुद्धा एक महत्त्वपूर्ण आपण व्हिडिओ हा टाकणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना हा अभ्यासक्रम अभ्यासायचा आहे त्यांना नक्की ह्या व्हिडिओची सिरीज शेअर करा, कारण हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही जसे पाहता जास्तीत जास्त जण रिस्पॉन्स करतात, त्याच्यामध्ये कमेंट करतात, तसे आम्हाला सुद्धा ती गोष्ट वारंवार म्हणजे त्या गोष्टीबद्दल संशोधन करणे, माहिती गोळा करणे, मग ती तुमच्या अनुषंगाने एडिट करणे, शेअर करणे याकरिता एक प्रोत्साहन मिळतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला जितकी जास्त मदत होईल, जिथं तुमच्या अडचणी असतील किंवा अभ्यासामध्ये तुम्हाला एखादी संदर्भ समजत नसेल तर ते सुद्धा करण्याकरिता तुम्हाला ही मदत होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना आपल्या या व्हिडिओ सिरीजच्या स्टार्टिंगपासूनच सोबत घेऊन चला, जेणेकरून तुम्हाला आणि त्यांना एक सोबत असल्यामुळे एक अभ्यास करण्याकरिता मदत होईल, याकरिताच हे म्हणणं आहे. आणि शेअरिंग is caring हे तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. तर आपण सर्वात पहिलं पाहिलं की कल व बुद्धिमापन चाचणीवर प्रश्न हे कशा पद्धतीने येऊ शकतात. ओके, त्यानंतर दुसरा जो आपला महत्त्वपूर्ण बाब आहे म्हणजेच आपली आदिवासी संस्कृती आणि त्याविषयीचे प्रश्न हे परीक्षेमध्ये येणार आहेत आणि ते कशा पद्धतीचे येणार येऊ शकतात असे विद्यार्थ्यांना विचार म्हणजे सातत्याने कमेंट बॉक्समध्ये यावर प्रश्न विचारलेले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग परीक्षेमध्ये तुमचा महत्त्वपूर्ण मुद्दाच आदिवासी विकास विकास विभाग म्हणजे नावच ते आहे की तिथल्या आदिवासी संस्कृती म्हणजे ज्या क्षेत्रात तुम्ही जाऊन काम करताल त्या क्षेत्रातील संस्कृतीबद्दल तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही तिथे जाऊन जर त्यांनी एखादी संस्कृती पालन करीत असेल आणि तुम्ही नेमकं त्याच्या अपोज अपोजच काम केलं तर तिथले लोक तुमच्या विरोधात जातील आणि मग अर्थातच तुम्ही जरी म्हटलं की मुलांना शाळेत पाठवा तरी ते पाठवणार नाही किंवा मग तुम्हाला इतर अडचणी येतील. विद्यार्थी मित्रांनो, ऑन फील्डच्या अडचणी ह्या वेगळ्या असतात आणि जेव्हा तुम्ही लागण्याकरिता विचार करतात ते वेगळं असतं. परंतु हे जी भरती परीक्षा आहे ही तुम्हाला ऑन फील्ड येणाऱ्या सिच्युएशन्स हे हँडल करता येतात का हे पाहूनच भरती परीक्षा ही राबवली जाते. तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा घ्या, मग ती एम पी एस सीच्या राज्यसेवेची प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू तुम्ही पाहता, त्यामध्ये तुम्हाला सिच्युएशन दिलेले असतात आणि त्या सिच्युएशननुसार तुम्ही तिथे बिहेव करू शकता का, तुमच्या मनापासून त्या गोष्टीची आवड आहे का हे पाहतात ते. आणि मनापासून जर तुमची आवड असेल तर तुम्ही सर्व मुद्दे व्यवस्थितरित्या अभ्यासता, त्याचं विश्लेषण करता आणि त्या अनुषंगाने त्यामध्ये काय योग्य बदल करता येईल हा विचार करता. अगदी हेच तुम्हाला आदिवासी विकास विभाग परीक्षेकरिता सुद्धा ट्रिक लागू करायची आहे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची आहे तर. आणि यामध्ये तुम्हाला आदिवासी संस्कृतीची माहितीही असणं गरजेचं आहे. जसं मी म्हटलं, तुम्ही त्याच्या विरोधातच जाऊन काम केलं तर मग ते तुमच्या अगेन्स्टच जातील आणि ते तुम्हाला कसे फॉलो करणार किंवा तुमच्याकडे मुलांना शिकवायला कसे पाठ पाठवणार.
त्यामुळे शासनानेच विचार केलेला की जिथे तुम्ही आदिवासी विकास विभाग पदभरतीकरिता एखादे शिक्षक भरणार आहात तर त्यांना त्यांच्या स्थानिक संस्कृतीचं आणि त्यांच्या जे त्यांची वेगवेगळ्या म्हणजे गोष्टी आहेत, म्हणजे त्यांची बोलीभाषा, त्यांच्या मग देवपूजा करण्याच्या पद्धती, त्यांनी निसर्गपूजा करतात का, मग त्यामध्ये कोणते देव मानतात, मग त्यामध्ये त्यांची जी औषधोपचार पद्धती आहे ती कशी आहे, त्यानंतर त्यांना कोणकोणत्या गोष्टी ह्या माहीत आहेत या बाहेरच्या जगाविषयी, कोणत्या गोष्टी माहीत नाहीत त्या एक्सप्लेन करता तुम्हाला यायला पाहिजे. त्यांच्याविषयी तुमच्या मनामध्ये एक प्रेम आणि आदरणीय भावना ही असली पाहिजे आणि या अनुषंगानेच ते तुम्हाला निर्मिती करतात आणि त्या अनुषंगानेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये हे विचारले जाणार आहेत. आणि त्यामध्ये तुम्हाला आदिवासी विकास करण्याकरिता आवश्यक अशा उपाययोजना राबवायच्या असतात. मग एखाद्या गोष्टीची तुम्हाला जेव्हा उपाययोजना राबवायची आहे तेव्हा त्याचं बेसिक माहीत असणं हे गरजेचं आहे. डायरेक्टली उपाय कसे मोज तुम्ही हे करणार जोपर्यंत तुम्हाला त्याच्या समस्याच माहीत नाहीत. आणि ॲज अ शिक्षक म्हणून सुद्धा तुम्हाला ॲज अ विद्यार्थ्यांच्या मनातल्या संकल्पना बऱ्याच दूर करायच्यात, पण त्या मूळ त्या संकल्पना कोणत्या घेऊन चाललात आणि त्यांच्या संस्कृतीमध्ये कोणत्या गोष्टी पाळल्या जातात हे आपल्याला त्यांना गायडन्स करायचं असतं. त्यामुळे या गोष्टी अभ्यासणं हे गरजेचं आहे. त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण त्यामुळे या दोन्ही भागांची माहिती ही आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत आणि आपण जसं वेळ मिळेल तसे करूयात, कारण विद्यार्थी मित्रांनो खूप जास्त ऑलरेडी काम आहे जे म्हणजे अनअकॅडमीवर लेसन्स बनवणे, तिकडे अपलोड करणे, तर तिथे सुद्धा तुमच्यासारखे बरेच विद्यार्थी जे अभ्यासू विद्यार्थी सातत्याने प्रश्न तयार म्हणजे त्यांचे प्रश्न असतात विचारलेले, मग त्या प्रश्नांना उत्तर देणे, त्याचबरोबर नवीन लाईव्ह लेसन्स अपलोड करणे, त्यांची माहिती देणे इत्यादी कामे करण्यामध्ये थोडासा वेळ जातो. त्यामुळे जसा वेळ मिळेल तसा मी मॅक्झिमम प्रयत्न करेल आणि तुमचे जर कमेंट्स खूपच जास्त असतील तर ऑब्व्हियस आहे मला त्याही गोष्टी सोडून तुमच्याही सोबत करावे लागेल. आणि जर तुमचा जर दृष्टिकोन उदासीन असेल तर ऑब्व्हियस आहे ना मग मी या गोष्टीत वेळ देण्यापेक्षा मग ज्या विद्यार्थी ॲक्च्युअलमध्ये अभ्यास करू इच्छित आहेत आणि ते सातत्याने प्रश्न विचारत आहेत मग तिकडेच वळणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हे भाग शेवटपर्यंत एक्झामपर्यंत चालण्याकरिता तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी यामध्ये सहभागी व्हायला हवेत आणि त्यांनी पण ॲक्टिव्हली यामध्ये पार्टिसिपेट करायला पाहिजे. मग आपण सर्व करूया, म्हणजे तुमच्या Adivasi Vikas Vibhag Bharti परीक्षेकरिता पूर्ण अभ्यासक्रम घेणे म्हणा, कल व बुद्धिमापन चाचणीचा पूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला शिकवणे म्हणा, कल व बुद्धिमापन चाचणीचे प्रश्नसंच तयार करणे, तुम्हाला ते सर्व मी अवेलेबल करून देऊ शकते. परंतु फक्त आणि फक्त एकच मुद्दा तुम्हाला पाळावा लागेल, तो म्हणजे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांनी हा व्हिडिओ शेअर करायला हवा आणि स्वतःही आपण अभ्यासताना हा व्हिडिओचा आधार हा घ्यायला हवा आणि तो मला लगेच लक्षात येतो आणि तुमच्या रिस्पॉन्सनुसार मग आपण तो अभ्यासक्रम लवकरात लवकर अपलोड करण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर मग आपण दोन पद्धतीमध्ये याचा अभ्यास करूया, ज्यामध्ये कल व बुद्धिमापन चाचणीचा आपण एका भागामध्ये अभ्यास करूया, म्हणजे त्याची वेगळी व्हिडिओ सिरीज बनवूया आणि आपण आदिवासी विकास विभागमध्ये वेगळी सिरीज बनवूया. आता कल व बुद्धिमापन चाचणीमध्ये आपण काय काय पाहणार, तर कल व बुद्धिमापन चाचणीमध्ये आपण अक्षरमाला म्हणजे काय पाहणार, नंबर सिरीज म्हणजे काय पाहणार, कोडिंग डिकोडिंग कशा पद्धतीने करायची याविषयी माहिती घेणार. त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षेमध्ये बुद्धिमापन चाचणीवर कसे प्रश्न येतात ते प्रश्नाच्या अनुषंगाने आपल्याला याही स्पर्धा परीक्षेत प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात या अनुषंगाने तयारी करायची आहे, तुमचे सराव घ्यायचा आहे. तर असे बरेच गोष्टी. त्याचबरोबर मग मग गणितामधील तुम्हाला घातांक, मूळ संख्या, सहमूळ संख्या, नैसर्गिक संख्या इत्यादी स्पर्धा परीक्षेची आपण दोन भागामध्ये तयारी करूया, ज्यामध्ये कल व बुद्धिमापन चाचणीवर एक भाग आपण अपलोड करूया आणि दुसरा जो आपला व्हिडिओ सिरीज राहणार तो सेपरेट भाग आपण त्याच्या नावासहित शेअर करूया, ज्यामध्ये आदिवासी विकास विभाग संस्कृती विषयी परिपूर्ण माहिती या भागामध्ये आपण घेणार आहोत. कल व बुद्धिमापन चाचणीमध्ये आपण बुद्धिमापन आणि गणित विषयक अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न जे तुम्हाला येत्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, म्हणजेच आदिवासी विकास विभागामध्ये, त्याचबरोबर इतरही म्हणजे मेगा भरती म्हणा, तलाठी, पोलीस भरती अशा सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा या प्रकारचे प्रश्न हे विचारले जातात. त्यामुळे जवळपास सगळ्याच विद्यार्थ्यांना कल व बुद्धिमापन चाचणीचा अभ्यासक्रम हा उपयोगी पडणार आहे. आणि दुसरा महत्त्वपूर्ण अभ्यासक्रम जो आपण अभ्यासणार आहोत तो म्हणजेच Adivasi Vikas Vibhag Bharti परीक्षेचा महत्त्वपूर्ण घटक म्हणजे आदिवासी विकास विभाग याविषयी माहिती. आणि यामध्ये आपण आदिवासी म्हणजे काय, आदिवासी संस्कृती काय असते, त्यामध्ये वेगवेगळ्या संस्कृती कोणत्या आहेत, मग कोणकोणत्या विभागातील कोणत्या मेन संस्कृती म्हणजे कोणत्या विभागात कोणत्या मेन आदिवासी जमाती आढळतात, त्या आदिवासी जमाती म्हणजे समजा कातकरी म्हणा, तर अशा प्रकारे मांडिया गोंड या आदिवासी जमाती म्हणा, तर या जमाती त्यांची वैशिष्ट्य कोणती आहेत, परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात याविषयीची विस्तृत माहिती आपण व्हिडिओ सिरीजमध्ये नक्की घेऊया. हा व्हिडिओ खूप मोठा न करता आपण इथपर्यंत ह्या व्हिडिओची माहिती हे करूया, पॉज करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सिरीजमध्ये. धन्यवाद. आणि तुमच्या काही अडचणी असेल तर त्या मात्र विचारायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सिरीज तुम्हाला हवी आहे का हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.